आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा मेडिकल बिलाच्या संदर्भातला आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध मेडिकल बिलचे प्रस्ताव हे प्रलंबित असतात. त्या अनुषंगाने आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 2 जानेवारी 2025चं महत्त्वाचं पत्र. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. आणि पत्राचा विषय आहे सन 2024-2025 या आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके ऑनलाईन अदा करण्याची परवानगी देण्याबाबत. आणि या ठिकाणी तीन महत्त्वाचे संदर्भ प्रामुख्याने आपल्याला दिसत आहे. आता आपण पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 2 अन्वये सन 2024-2025 या आर्थिक वर्षात दिनांक 30/9/2024 अखेरपर्यंतची वैद्यकीय देयके शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन काढण्याची परवानगी देण्यात आली होती. तथापि दिनांक 30/9/2024 नंतर ऑनलाईन वैद्यकीय देयके वेतन पथक माध्यमिक कार्यालयास प्राप्त झाली असून नियमित वेतन झाल्यानंतर अनुदान शिल्लक असल्याने शिल्लक अनुदानामधून वैद्यकीय देयके अदा करण्यासाठी परवानगी मिळण्याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून मागणी करण्यात येत आहे. त्यानुसार सन 2024-2025 या आर्थिक वर्षात मंजूर अनुदान व जिल्ह्याचा संभाव्य खर्च विचारात घेता लेखाशीर्ष 442, 478, 469, 558, 576, 1901 आणि 973 मध्ये वैद्यकीय देयके बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरची वैद्यकीय देयके आपल्या कार्यालयास प्राप्त आवक क्रमांकानुसार तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार व नियमाप्रमाणे अदा करावी.
उपरोक्त वैद्यकीय देयके अदा करताना नियमित वेतनासाठी अनुदान कमी पडणार नाही याची खात्री करूनच संबंधित माननीय शिक्षणाधिकारी व माननीय अधीक्षक वेतन पथक यांनी देयके अदा करावीत. सन 2024-2025 मध्ये ऑनलाईन प्रशासकीय मान्यता मिळालेली थकीत देयके अनुदान उपलब्धतेनुसार अदा करण्यात यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना कळवलेलं आहे. या पत्रामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहे, ते आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. 2024-2025 या आर्थिक वर्षामध्ये 30/9/2024 अखेरपर्यंतची वैद्यकीय देयके ही शालार्थ प्रणालीमधून ऑनलाईन काढण्याची परवानगी ही देण्यात आली होती. परंतु नियमित वेतन झाल्यानंतर अनुदान शिल्लक असल्यामुळे शिल्लक अनुदानामधून वैद्यकीय देयके अदा करण्याची परवानगी ही क्षेत्रीय कार्यालयाकडून मिळण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आपल्याला स्क्रीनवर जे लेखाशीर्ष दिसत आहेत त्या लेखाशीर्षामध्ये वैद्यकीय देयके बीम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. परंतु याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की नियमित वेतनासाठी अनुदान कमी पडणार नाही याची खात्री करूनच संबंधित शिक्षणाधिकारी आणि अधीक्षक यांनी अशा प्रकारची देयके ही अदा करावयाची आहे. माननीय शिक्षण संचालकांचं हे वैद्यकीय बिलाच्या संदर्भातलं महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.